हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे बघा 5:45 झालेले आहेत. तुम्हाला व्यवस्थित दिसते की नाही माहिती नाही, फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे दिसत नाही. पण 5:45 झालेले आहेत आणि माझी सर्व कामं आवरले आहेत, फक्त देवपूजा राहिलेली आहे. देवपूजा करते, देवपूजा करताना भेटते तुम्हाला. चला तर देवपूजा वगैरे करून घेऊया. कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत मी. कपडे खूप लवकर धुतले आज, कारण की नाही का काल चिवने खूप 2-3 फ्रॉक ओले केले आणि चेंज करावं लागले होते ना, त्याच्यामुळे कपडे वगैरे भरपूर पडले होते. मग कपडे धुवून घेतलेले आहेत, भांडे वगैरे किचन वगैरे सर्व आवरलेलं आहे ऑलरेडी. आज लाईव्ह क्लास घेतला होता योगाचा मी. लाईव्ह क्लासमध्ये पण लाईव्ह आली होती मी. रोज आपला लाईव्ह क्लास येईल योगाचा 5 वाजता, सगळ्यांनी जॉईन होण्याचा प्रयत्न करा. जसं मला येईल तसं मी शिकवत जाईन, जेणेकरून म्हणजे एकमेकांच्या साथीने नाही का आपण योगा करण्याचा प्रयत्न करू आणि आपलं लाईफस्टाईल हेल्दी करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळे मी घेत आहे. म्हणजे माझ्याबरोबर ज्याला म्हणजे योगा करण्याचा कंटाळा आहे ना, त्यांनी माझ्याबरोबर जॉईंट व्हावं आणि करावं असं मला वाटतं, जेणेकरून त्यांची पण लाईफ हेल्दी होईल. बघा इथं बरेचसे कामं आवरलेले आहेत. चला देवपूजा करते मुलं उठायच्या आधी. आता मुलं उठले की मग होऊ देत नाहीत देवपूजा वगैरे, त्यांचं चालू असतं मग मला हे then, मला ते दे, मला अमकं दे, तमकं दे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते एकदा टायमिंग काय झालेलं आहे. 6:45 झालेले आहेत, म्हणजे 7:30पर्यंत आपली पूजा होऊन जाईल. आज पौर्णिमा पण आहे ना. भांडे वगैरे सर्व घासलेले आहेत, कपडे धुतलेले आहेत, बाथरूममध्ये दिसू शकतात. इथे बघू शकतात तुम्ही, मी A to Z नाही का पूर्ण देवारा क्लीन केलेला आहे. सर्व म्हणजे सर्व पूर्ण अख्खे सगळं काढलेलं आहे देवाऱ्याखाललं, म्हणजे जाळ्या जळमटं वगैरे सर्वसुद्धा पुसून घेतलेले आहे मी. कारण की एक 4-5 दिवस झाले नाही का देवपूजा केली नव्हती, तर भरपूर अशी म्हणजे देवाऱ्यामध्ये धूळ वगैरे जमली होती. त्यामुळे सगळे देव तर क्लीन केलेलेच आहेत, वस्त्रसुद्धा क्लीन केलेले आहेत. पण जे आहेत ना जे स्टँड वगैरे ते ठेवलेले, ते स्टँड वगैरे सर्व काढून, पाटे वगैरे सर्व काढून नाही का सर्व देव क्लीन करून, फोटो वगैरे मागणं पुढून स्वच्छ करून घेतलेले आहेत. बघू शकतात तुम्ही, सगळं काढते आहे. वस्त्र नवीन घातलेलं आहे आज पिवळं, ते इथं सगळं क्लीन करत आहे, दिसत असेल तुम्हाला. इथं सगळं काढलेलं आहे, स्टँड वगैरे लावून घेते व्यवस्थित स्वच्छ पुसून वगैरे. हा व्हिडिओ स्पीडमध्ये आहे म्हणून तुम्हाला जाणवत असेल नाही का एकदम फटाफट काम, पण ॲक्च्युली हा देवपूजा वगैरे करायला नाही का सर्व, तर 1.5 ते 2 तास गेलेले आहेत, कारण की सर्व क्लीन केलेलं आहे A to Z सगळं. आणि एका दिवशी काय झालं की माझ्याकडून चुकून नाही का बेसिंगचा नळ चालू राहिला आणि पाणी नाही का त्या आपल्या स्लॅबवरून किचनच्या ते डायरेक्ट असं खाली पडलं, तर त्याची नाही का ठिपके असतात ना ते पाण्याचे, ते सगळे नाही का असे देवाऱ्यावर ते उडले होते. त्याच्यामुळे मग नाही का मी विचार केला की आज सगळे देव क्लीन करीन, स्वच्छ करून घेईन. जी खालचं फरशी आहे ना ती सुद्धा क्लीन करून घेतली, काथ्याने वगैरे घासून घेतलेले, कारण की आपण दिवा वगैरे लावतो तर तिथं तेलकट वगैरे झालेलं होतं, असं म्हणजे काळे डाग झालेले होते.
तिथंसुद्धा मी नाही का काथ्याने वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे. दिसत असेल तुम्हाला की शुभ्र झालेली आहे फरशीसुद्धा. आणि नवीन पिवळे वस्त्र आथरणार आहे. माझ्याकडे पिवळे वस्त्र 3 आहेत. आता एक सध्या म्हणजे काढलेला आहे, एक दुसरा आथरलेला आहे, अजून एक आणखी एक आहे, तो नवीन तसाच ठेवलेला आहे घडी. तर 3 आहेत माझ्याकडे पिवळे वस्त्र. आणि इथं पाटे वगैरे स्वच्छ करून घेत आहे. देव बघू शकता तुम्ही, स्वामींची मूर्ती वगैरे ठेवायला नाही का आपलं स्वामींचे फोटो वगैरे आहेत ना. 2 स्वामी आहेत माझ्याकडे, एक स्वामी समर्थ महाराज हे माझे स्वामी आणि एक नरेंद्रनाथ महाराज हे आईचे स्वामी. दोन्ही स्वामी एकच आहेत, त्यांचे गुरु शिष्य आहेत ते, त्यामुळे मी एकत्रच ठेवलेले आहेत दोन्ही स्वामींना, वेगवेगळं ठेवलेलं नाही आहे त्यांना. मी स्वच्छ असं देव वगैरे क्लीन करून घेतलेले आहेत. देव क्लीन करताना दाखवले नाहीत तुम्हाला मी डायरेक्ट नाही का. आता इथं तांदूळ वगैरे भरत आहे नाही का, पौर्णिमेला भरते, दर अमावस्या पौर्णिमेला तांदूळ चेंज करते. तर इथं सगळे व्यवस्थित पूजा वगैरे मांडून घेते, बघू शकता. धनलक्ष्मी कुंचन सुद्धा आज भरून घेणार आहे. आज शुक्रवार आहे, पौर्णिमा आहे, म्हणून धनलक्ष्मी कुंचन सुद्धा मी भरत आहे. आणि धनलक्ष्मी कुंचनचे फायदे आहेत का, तर हो, थोडे थोडे मला असे जाणवायला लागलेले आहेत फायदे. सकाळी उठले होते मी नाही का, कुंचन सेवा करत असतानाच मध्येच उठले ते, मग ते रडत होते मला नाही का दूध वगैरे दे म्हणून. तर इथं बघा स्पीडमध्ये केलेलं आहे कुंचन सेवा, पण मी तुम्हाला स्पीडमध्ये दाखवत आहे. आधी हळदी कुंकूम वगैरे घातलेला आहे कुंचनमध्ये.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
मग आता नाही का थोडंसं नाही का आपला श्रीफळ असतो छोटा, ते घातलेलं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
आणि मनातल्या मनात जप करायचा बरं का, ओम श्री महालक्ष्मी देवी आहे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवी आहे नमः म्हणून.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
आणि कुंचन भरायचं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
छान असं कुंचन वगैरे भरून घेतलेलं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
फुलं नव्हती माझ्याकडे, फुलं दुपारी आणलेत.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
मग एवढं काय व्हिडिओ वगैरे टाकले नाही, फक्त पूजा वगैरे केलेलं, दिवाबत्ती वगैरे केलेलं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
मग दुपारी फुलं वगैरे आणून ठेवलेत. गुलाबाचं फुल होतं माझ्याकडे घरात, तेच ठेवलेलं आहे कुंचनवर.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
बघू शकतात किती मनसोक्त छान अशी पूजा झालेली आहे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
लवकर उठल्यामुळे छान वाटत होतं, घरात पॉझिटिव्ह पण वाटत होतं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
सकाळी लवकरच जाग झाली होती खूपच, आज खूप मजा आली.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
म्हणजे एकंदरीत लाईव्ह व्हिडिओ, परत आपले हे
पिलू नको दादू.
daily vlog, म्हणजे वेळच वेळ भेटला माझा, मी टाईम भेटला मला, त्याच्यामुळे नाही का थोडंसं बरं वाटलं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
आणि तुम्हाला असं दाखवलं होतं 6:45 झाले होते मला नाही का पूजा, म्हणजे देवपूजा करायला सुरुवात केली होती 6:45 वाजता.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
तर मला एकंदरीत नाही का 8:15 8:30 झाले होते, म्हणजे सांगू म्हणजे 1.5-2 तासाच्या जवळपास लागले होते मला पूर्ण देवपूजा वगैरे संपवायला.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
आणि छान असं कुंचम भरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. कुंचममध्ये सगळं आहे जे माता लक्ष्मीला, माता राणीला प्रिय आहेत त्या वस्तू सगळ्या आहेत.
श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
छान असं कुंचम वगैरे भरून घेतलेलं आहे.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
पूर्ण काटोकाट भरायचा असतो कुंचम, त्यामुळे काटोकाट भरत आहे. खाली पैशाने नाही का थोडंसं आपलं ते पितळीचं प्लेट आहे छोटंसं, त्याच्यामध्ये तांदूळ टाकले, त्याच्यावर हळदी कुंकुम टाकलेलं आहे. त्याच्यावर नाही का अष्टदल काढलेले आहेत पैशाने, 8 नाणी आहेत, अष्टदल काढलेला आहे. मग त्याच्यावर हा कुंचम ठेवते आणि भरते. आणि तिथे दोन्ही नाही का कळस तांबे आहेत, तिथं कलश आहेत, तिथे दोघांच्या मध्ये हा कुंचम ठेवून देते मी. बघू शकता दोन्ही लक्ष्मींचे मुखवटे पण तिथे ठेवून दिलेले आहेत. आणि आता इथे नाही का सगळंच तांदूळ बदललेलं आहे, सगळ्या ह्याच्याबदले सगळं तांदूळ आज नवीन तांदूळ भरणार आहे. तुम्हाला स्पीडमध्ये दाखवलेलं आहे, कुंचमचं थोडं स्लोमध्ये दाखवलं, पण हा नाही का थोडंसं स्पीडमध्ये दाखवत आहे, कारण की भरपूर असं म्हणजे भरायचे होते, कलश भरायचा होता वगैरे, त्याच्यामुळे स्पीडमध्येच दाखवलेले आहेत सर्व गोष्टी तुम्हाला. असं मला बघू दे 1.5 ते 2 तास गेले, तेवढा मोठा व्हिडिओ करणे शक्य नाही आहे. आणि इथं कवड्या वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतले होते आज, तर त्यांना पण नाही का हे लावलेलं होतं, गंध लावलेला होता, हळदी कुंकू वगैरे सर्व लावून घेते मधून. इथे बघू शकता तुम्ही पैसे वगैरे आहेत, नाणी वगैरे पुजते. हे माता वैभवलक्ष्मी म्हणजे वैष्णोदेवीचे आहेत, ते तुम्हाला दाखवत होते माता वैष्णोदेवीची नाणी आहेत म्हणून. आणि इथे बघू शकतात कवड्या, गोमती चक्र वगैरे सर्व पुजते मी. कवड्या, गोमती चक्र, नाणी, परत आपले दोन जे अन्नपूर्णा माता आहेत ना, ते एक अन्नपूर्णा माता आईला द्यायची आहे. आता आईचं घर तयार झालं की मग आईला देऊन देईन आणि एक मी ठेवून घेईल. जवळपास सगळी देवपूजा झालेली आहे माझी, फक्त कलश भरायचे आहेत, 2 मंगल कलश, तर तेच भरणार आहे. आणि गोमती चक्राला चंदन वगैरे लावलेलं आहे, गोपीचंदन लावलेलं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे लावते. आणि माझ्याकडे नाही का कुंकू थोडंसं संपलेलं आहे, तर खाली वहिनीकडून मागितलेलं आहे कुंकू, तर थोड्या वेळाने येईन कुंकू. कुंकू आलं की मग करंड्यात भरेन कुंकवाचा करंडा. कुंकवाचा करंडा पण धुवायला घेतलेला आहे. किती छान अशी देवपूजा झालेली आहे, बघू शकतात तुम्ही. नाही काय होत का कुणास ठाऊक नाही का, म्हणजे असं देवपूजा वगैरे केलं की घरात खूप छान वातावरण तयार होतं. एक म्हणतात ना सकारात्मक लहरी, त्या सकारात्मक लहरी तयार होतात आणि दिवसभर पण खूप छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं एकदम असं.
आणि बघू शकतात कलश तांब्या खालच्या प्लेटामधले पण सुद्धा तांदूळ चेंज केलेले आहेत मी आज पौर्णिमा आहे म्हणून. शक्यतो मी अमावस्या पौर्णिमेला चेंज करते, अन्यथा करत नाही मी. मंगल कलश दोन्ही पण भरलेले आहेत, त्याच्यावर फक्त स्वस्तिक काढायचे आणि नारळ पण ठेवायचे आहेत. आणि मुखवट्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेला आहे. बघू शकतात करंडा कुंकवाचा धुवायला घेतलेला असल्यामुळे नाही का हळदी कुंकू मी ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत, वाटीमध्ये घेतलेला आहे हळदी कुंकू. आज शाकंभरी पौर्णिमा आहे, म्हणजे शाकंभरी देवीची पूजा वगैरे केली जातात. वेगवेगळ्या फळभाज्या वगैरे नाही का आणून बाजरीच्या भाकरी वगैरे केल्या जातात असं म्हणतात. मान आहे वेगवेगळ्या भाजींचा, भाज्या एकत्र करून मिक्स भाज्यांचा मान आहे शाकंभरी देवीच्या पौर्णिमेचा. आणि आज शुक्रवार पण आहे आणि दिवस मावळायला आलेली आहे पौर्णिमा 6 वाजता प्रदोष काळात. आणि ही कमलगट्ट्याची माळ ठेवली एका साईडला, एका साईडला नाण्याचा प्लेट ठेवलेला आहे. आणि साधी सिंपल पूजा केलेली आहे. कशी वाटली बघा पूजा. आणि ही फुलं आणली होती मी तेव्हा मी थोडंसं हे केलेलं आहे नाही का, व्हिडिओ केलेला आहे तुमच्यासाठी. स्वामी बघा, स्वामी माऊली. आणि माझ्याकडे गुलाबाचं फुल होतं, थोडंसं असं हे झालेलं आहे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे नाही का, मग तेच ठेवलं होतं. पण गुलाबाची फुलं अशी नाही का आज गेली आणली नाहीत विकत मी. पूजा वगैरे झाल्यानंतर, देवपूजा वगैरे झाल्यानंतर नाही का चहा बनवला, चहा पिला. आणि आता इथं मी नाही का थोडंसं नाश्ता बनवत आहे माझ्यासाठी आणि मुलांसाठी. तर इथं एक चमचा तूप टाकलेला आहे, त्याच्यामध्ये नाही का जिरे आणि लसूण टाकलेला आहे. माझ्याकडे नाही का मी नाचणी आणली होती घरात 1 किलो, तीच मिक्सरला वाटून घेतली होती आणि बारीक बारीक चाळून पीठ साईडला ठेवलेलं आहे. आणि जो मोठा जाडा भरडा होता ना ते एका एकत्र ठेवलेला आहे. म्हणजे जाडा भरडा जो उरलेला खालचा जाडा भरडा होता ना नाचणीचा, तर तो एकत्र ठेवलेला आहे आणि तो मी नाश्त्याला बनवत आहे. त्याच्यामध्ये नाही का नाचणीच्या ह्याच्यामध्ये नाही का थोडीशी मी दही मिक्स केलेली आहे. माझ्याकडे ताक वगैरे नव्हतं म्हणून मी दही मिक्स केलेलं आहे. खूप छान लागतं हे, असं एक बनवून खाल्लं ना की ते खूप छान असतं. आणि नाचणीमध्ये कसं नाचणीच्या ह्याच्यामध्ये नाही का लोह घटक परत पौष्टिक घटक असतात, त्याच्यामुळे हे नाश्त्यासाठी चांगलं आहे, हेल्दी ब्रेकफास्ट म्हणून. त्याची पेज वगैरे बनवून खायला वगैरे. शिवाय माझ्या मुलांना पण नाचणी आवडते, नाचणीची पेज, त्याच्यामुळे मी तेच बनवते शक्यतो. आता जी फोडणी दिली आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार आणि मग आपल्याला हे बनवायचं आहे. सॉरी मी पूर्ण दाखवलं नाही तर तुम्हाला मी कशी पेज बनवली ते, कारण की व्हिडिओ म्हणजे आपली पावर. छान असं ब्रेकफास्ट केलं हेल्दी तिघांनी पण आम्ही, आणि डायरेक्ट दिवस मावळायला भेटलेले आहे तुम्हाला दिवाबत्ती केल्यानंतर बघू शकतात. दिवाबत्ती वगैरे झालेली आहे बाहेर पण बाहेरचं दाखवलं नाही कारण की दरवाजा बंद करून घेतला होता. मुलं बाहेर नाही का जाण्याची जिद्द करतात, बाहेर चल खेळायला, बाहेर चल खेळायला म्हणून. छान असं दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आजचा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.